नमस्कार, तर चला आज आपण गावरान झणझणीत मटन रस्सा बनवू. मटन रस्स्यासाठी मटन, मीठ, काळं वाटण, काळ्या वाटणामध्ये कांदा, खोबरे, आलं, लसूण, पुदिना एवढे घेतलेले आहे. आणि त्याच्यासाठी फोडणीसाठी कांदा, कढीपत्ता, तमालपत्र, कोथिंबीर आणि आलं, अद्रक, लसूण, कोथिंबीरची पेस्ट, हिंग आणि रशासाठी लागणारे हे आपले मसाले, हळद, कांदा लसूण मसाला, घरगुती काळा मसाला आणि बेडगी मिरची पावडर. तर चला आपण मटणला मॅग्नेट करून घेऊ. मॅग्नेट करण्यासाठी साठी मीठ, हळद, थोडंसं हिंग आणि आपण केलेले ते हिरवे वाटण, हे सगळं मटणला व्यवस्थित मॅग्नेट करून घेऊ. आता मटणाला फोडणी देण्यासाठी आपण तेल टाकून घेऊ कुकरमध्ये. तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये आपण कढीपत्ता आणि तमालपत्रे आणि बारीक चिरून घेतलेला कांदा टाकून कांदा चांगला सोनेरी होईपर्यंत आपण तो परतून घेणार आहे. आणि कांदा परतल्यानंतर त्याच्यात आपण मटण टाकून परतून घेणार आहोत. आता इथे आपले कांदा परतून झालेला आहे, त्याच्यामध्ये आपण हे मॅरिनेट केलेले मटण टाकून घेऊ. मटण टाकून छानपैकी मिक्स करून घेऊ. मटण आता हे मटण मिक्स करून झालेले आहे. त्याच्यावरती आपण झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊ. त्याच्यावरती आपण हे पाणी ठेवून पाणी गरम झाले की त्याच्यात टाकून घेऊ आणि नंतर मग एक शिट्टी काढून मटण शिजून घेऊ. ते आपले मटण थोडंसं हे झालेलं आहे, त्याच्यात आपण हे गरम पाणी टाकून घेऊ.
गरम पाणी टाकून मिक्स करून घेऊ आणि आपण ह्याला कुकरचं झाकण लावून एक शिट्टी काढून घेऊ. आता इथे आपले मटण शिजून झालेले आहे. आता आपण त्याचा रस्सा बनवून घेऊ. रस्सा बनवण्यासाठी आपण हे काळं वाटण केलेले आहे ते परतून घेऊ. तेल टाकून केलेले आहे. काळा मसाला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आपण आता आपले मसाले टाकू. मसाल्यामध्ये घरगुती मसाला, कांदा लसूण मसाला आणि बेडगी मिरची पावडर आणि हे चांगलं तेल सुटेपर्यंत आपण परतून घेऊया. इथे आपले तेल सुटेपर्यंत परतून झालेले आहे हे मटण. त्याच्यात आपण पीस टाकून फ्राय करून घेऊया. कोथिंबीर टाकू आणि हे पण फ्राय करून घेऊ. आता आपण ह्याच्यामध्ये गरम पाणी टाकून घेऊ, जेवढे लागेल तेवढे. भाजी बनवून घेऊ.
आता आपण ह्या भाजीला मंद गॅसवरती कड काढून घेऊ. ते आपला मटन रस्सा तयार आहे. इथे आपले मटन थाळी तयार आहे, मटन झणझणीत रस्सा. तर आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. असेच नवनवीन रेसिपीसाठी आपला चॅनलला कमेंट करा. तर बाय, धन्यवाद.